जव्हार तालुक्यातील नांदगाव ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या राजेवाडी या पाड्यात गॅस्ट्रोच्या साथीने दोघांचा मृत्यू झाला तर पंधरा जणांवर उपचार सुरू आहेत. जव्हार तालुक्यातील नांदगाव ग्रामपंचायत हद्दीमधील राजेवाडी पाड्यावर राहणाऱ्या पंचावन्न वर्षीय चिंतू गोंड व पंचेचाळीस वर्षीय अनिता गांगड यांचा गॅस्ट्रोच्या साथीने मृत्यू झाल्याचे सांगण्यात येत आहे. तर पंधरा रुग्णांवर उपचार सुरू देखील आहेत. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. मात्र यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पावसाळा सुरू होताच विहिरीवर अवलंबून असलेल्या अनेक गावात दूषित पाण्यामुळे साथीच्या आजाराने नागरिक आजारी पडल्याचे दिसून येतात. सदर साथ आटोक्यात आणण्यासाठी आरोग्य विभाग प्रयत्नशील असले तरी पिण्यासाठी लागणाऱ्या पाण्याची व्यवस्थासह मूलभूत प्रश्न सोडवण्याची आवश्यकता आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी परिसरातील नागरिकांना जुलाब उलटीचा त्रास व्हायला लागला. त्यातच साथीची तीव्रता वाढत गेल्याने जव्हार कुटीर रुग्णालय व नांदगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांना दाखल करण्यात आले होते. यातील एकाचा जव्हार रुग्णालयात तर एकाचा राहत्या घरीच मृत्यू झाला. खरं म्हणजे नांदगाव येथे जल जीवन मिशन योजनेचे काम हाती घेण्यात आले होते. मात्र ते अद्यापही पूर्ण न झाल्याने येथील नागरिकांना पाण्यापासून वंचित राहावे लागले व विहिरीच्या पाण्यावरच अवलंबून राहावे लागत आहे. खरं म्हणजे पावसाळ्यामध्ये विहिरीतील उतार्याच्या मार्गात अस्वच्छता असल्याने वाहत जाणारे नाल्याचे दूषित पाणी उतरत जाते व त्याचा परिणाम गरोदर मातांसह बालकांनी दूषित पाणी प्यायल्याने साथीसारखे आजार होण्याची शक्यता वाढते. याबाबत आमचे प्रतिनिधी सोमनाथ टोकरे यांनी आढावा घेतला आहे. जाणून घेऊया स्थानिकांसह आरोग्य अधिकारी व लोकप्रतिनिधी काय सांगतात.
दोन इसमाला मरण पावण्याची आले मरण पावलेले आहे. आज या योजनेचं कुठेतरी काम अपूर्ण आहे. या अपूर्णवरती ठेकेदाराला त्वरित कारवाई करावी, नाहीतर त्याच्याकडनं वसूल करण्यात यावी, अशीच आमची प्रशासनाला विनंती आहे. आणि ज्या विहिरीच्या पाण्यामध्ये जो आरोग्य खात्याने काही एम पी डब्ल्यू असेल त्याला वेळोवेळी ओ टी घेण्यात यावी. पॉझिटिव्ह निगेटिव्हचे जे काय असतील रिपोर्ट ते वेळोवेळी आमच्या ग्रामपंचायतकडे, ग्रामसेवककडे, सरपंचाकडे सादर करावे. त्यांच्याकडनं जनजागृती करण्यात येईल. तसेच ग्रामस्थांना ही कळकळीची विनंती आहे.
फ्लोर हे पाडा स्वयंसेवकच्या मार्फत घरोघरी प्रत्येक घरी जाऊन टिशेल पाडा स्वयंसेवक असेल तो वाटप करतो आणि तो विहिरीमध्ये टिशेल टाकतो. त्याच पद्धतीने त्यांनी प्रत्येक घरोघरी जाऊन स सर्वे केला केलेला आहे आणि लोकांना त्याबद्दल माहिती पण दिलेली आहे. त्याच पद्धतीने आम्ही विहिरीच्या आजूबाजूची साफसफाई ही आमच्या ग्रामपंचायतच्या निधीच्या मार्फत आम्ही केलेली आहे आणि ती आम्ही यं जी काही योजना आहे आम्ही ती प्रत्येक वर्षी राबवतो. त्याच पद्धतीने वैद्यकीय अधिकारी यांचं त्यांनी जेव्हा सांगितले की गॅस्ट्रोचे संशयित रुग्ण आहे असे वैद्यकीय अधिकारी यांचं म्हणणं आहे, आणि त्याच पद्धतीने जलजीवनची मिशनची योजना आहे, ही जलजीवनची मिशनची योजना ही वेळेत पूर्ण जर झाली असती अशी परिस्थिती उद्भवली नसती. आम्ही त्यासाठी आंदोलने केलेले आहेत, त्यांना निवेदने दिलेले आहेत, वारंवार पाठपुरावा केलेला आहे. जर अशी परिस्थिती जर ही आताची गॅस्ट्रोची परिस्थिती आहे ती जर उद्भव ती जर वेळेत त्यांनी जलजीवन मिशनचे काम पूर्ण केले असतं तर ही परिस्थिती अशी उद्भवली नसती.
मी वैभव सुरेश चौधरी, ग्रामसेवक, नांदगाव. गेल्या चौदा तारखेपासून राजेवाडी गावामध्ये गॅस्ट्रोची साथ आली आहे असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. परंतु वैद्यकीय अधिकाऱ्यांचे असे म्हणणे आहे की हे फक्त संशयित रुग्ण आहेत. मी ग्रामसेवक म्हणून टी सी एल मेडिक्लोर, जलशुद्धीकरण, विहीर साफसफाई, पाडा स्वयंसेवकांकडून वेळोवेळी सूचना देऊन हे वेळेत काम पूर्ण केलेले आहे. मी माझ्या परीने सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे आणि पुढेसुद्धा करीन.